स्वतःची भूक भागवण्यासाठी लोक दिवस रात्र कष्ट करतात. माणसांप्रमाणेच प्राणी देखील आपली भूक भागवण्यासाठी काही ना काहीतरी करतात. अनेकदा जंगलातील वाघ, सिंह, बिबट्या यासारखे प्राणी देखील भूक मिटवण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. सध्या असाच एक video viral होतोय, ज्यात बिबट्या हरणाची शिकार करताना दिसतोय. सोशल मीडियावरती नेहमीच प्राण्यांचे विविध video viral होत असतात, ज्यात अनेकदा प्राण्यांचे मजेशीर तर कधी थरारक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. हे व्हिडिओ क्षणात लाखो व्ह्यूज मिळवतात. सध्या असाच एक जंगलातील video viral होतोय, ज्यात एक बिबट्या हरणाची शिकार करताना दिसत आहे. हा थरकाप उडवणारा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक बिबट्या गवताळ प्रदेशात दूरवर उभे असलेल्या एका हरिणाला पाहत असतो. हरणाची शिकार करण्यासाठी बिबट्या वेगानं धावताना दिसत आहे. यावेळी बिबट्या आपल्याकडे येत असल्याचं दिसताच हरिण देखील जीव तोडून धावते आणि स्वतःचा जीव वाचवण्यात यशस्वी होते. व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. @nature_explore या अकाउंटवरून शेअर केलेला हा व्हिडिओ आहे. त्यावरती आतापर्यंत जवळपास 10 दशलक्षहून अधिक व्ह्यूज आलेले आहेत. तसंच या व्हिडिओवरती अनेक लाईक्स देखील आलेले आहेत. एकाने अशी कमेंट केली आहे की बिबट्यापेक्षा हरिण ही वेगात धावू शकते, तर दुसऱ्याने अशी कमेंट केली आहे की हरणाचं नशीब चांगलं होतं म्हणून ते वाचलं, तर तिसऱ्याने अशी कमेंट केली आहे की परफेक्ट व्हिडिओ क्लिप केलेली आहे, तर आणखी एकाने अशी कमेंट केली आहे की बिबट्याच्या हातून शिकार निसटली. दरम्यान यापूर्वी देखील अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. एका व्हिडिओत श्वानाची शिकार करणाऱ्या बिबट्याच्या हातातून शिकार निसटून गेल्याचं दिसलं होतं.